पत्रकारांना भेटण्यासाठी आम्ही आलो. त्यांनी खूप आम्हाला या आंदोलनाच्या काळात सगळ्यांना सहकार्य केलं, साथ दिली. तुमचे मराठा समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं मनापासून मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आम्ही आमचे तुमचे आभारही मानतो. आमचा प्रश्न खूप वर्षापासूनचा होता, त्याला वाचा फोडण्यासाठी आपण जमाना का रुंड सरकलं असतं, पण माझे गुडघे टेबलला गुंतले. आता मराठा आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात होता. अंतरवालीपासून मुंबईपर्यंत जाईपर्यंत मुंबईच्या वेशीवरच मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न एका शब्दामध्ये थांबलेला होता. ज्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या म्हणजे कुणबी असलेल्या, त्या आता सत्तावन्न लाख आहेत आणि एकोणचाळीस लाख नोंदी वाटप केल्या. ज्या एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र दिलेत, आमचं म्हणणं होतं की जे परिवार आहे त्याचे परिवारातील नातेवाईक यांनाही तातडीनं ते वाटप करा. म्हणजे चोपन्न लाख सत्तावन्नच्या ऐवजी चोपन्न लाख जरी धरले, एका एकाला पाच पाच दिले तरी दोन करोड मराठा आरक्षणामध्ये जातोय. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी गणगोतातील सगळे सोयरे यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं, त्याची व्याख्याही आपण केली होती की पिढ्यांना पिढ्या पिढ्यांना पिढ्या परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे, त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या मराठा बांधवांची नोंद मिळाली त्याच नोंदीच्या आधारावरती देण्यात यावं. या मागणीसाठी मुंबईपर्यंत मराठा समाज लाखो करोडोच्या संख्येने गेला आणि सरकारनं राजपत्रित अध्यादेश सत्तावीस तारखेला सत्तावीस जानेवारीला मुंबईच्या वेशीवरच काढला. मुंबईत जाण्याचीही मराठ्यांना गरज नाही पडली. हा मराठा समाजासाठी आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांसाठी हा सत्तर पंच्याहत्तर वर्षातला पहिला मोठा कायदा आहे. आणि मराठ्यांच्या पोरांनी सांगितलं होतं की आम्ही शांततेत मुंबईला जाणार आणि येताना शांततेत आरक्षण घेऊनच येणार. कायदा कायद्याचा अध्यादेश झाला, अधिसूचना निघाल्या, म्हणजे आरक्षणच घेऊन आले. आता येत्या पंधरा दिवसात त्याचं कायद्यात रूपांतर होईल आणि घराघरातल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या ज्या ज्या नोंदी सापडल्या नाही त्यांना आरक्षण मिळणार. हा मराठा समाजाचा प्रचंड मोठा विजय.
याचबरोबर त्या दिवशी दिवाळी पण मराठा समाजानं गुलाल उधळून साजरी केली. आता आणखीन एक महादिवाळी होणार आहे. त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळालं सगळ्या सोयऱ्यांच्या की महाराष्ट्रात महादिवाळी आणि आम्ही म्हणतो तसं करतो. या भारतात आणि महाराष्ट्रात पुन्हा अशी सभा झाली नसेल, इतकी प्रचंड मोठी विजय सभा त्यानंतर होणार. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं असलं आपण विचारा.